आर टी ई दोन हजार सव्वीस सत्तावीस admission process. R T E पंचवीस टक्के प्रवेश प्रक्रिया ही दरवर्षी शासनातर्फे राबवल्या जात असते. याबद्दल या व्हिडिओमध्ये आपणास माहिती सांगत आहे. साध्या आणि सोप्या भाषेमध्ये ॲडमिशन प्रोसेस कशा प्रकारची असते, त्यासाठी कागदपत्रे कोणकोणती लागतात, कुणाच्या नावाची लागतात, हे या ठिकाणी आपणास सोप्या आणि साध्या भाषेमध्ये मी सांगत आहे. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि लाईक करा, शेअर करा, कारण तुमच्या एका लाईकने आम्हाला प्रोत्साहन मिळते आणि अशाच प्रकारचे आम्ही नवनवीन व्हिडिओ आपल्यासमोर सादर करत असतो. चला मग समोर सुरू करूया. आता आर टी ई पंचवीस टक्के प्रवेश प्रक्रिया दोन हजार सव्वीस सत्तावीस पंचवीस टक्के मोफत प्रवेश प्रक्रिया म्हणजे काय याबद्दल थोडक्यात माहिती आपण घेऊ. आता पंचवीस टक्के म्हणजे काय, तर शंभर जागा असतील तर त्या त्यामध्ये पंचवीस जागा या आर टी ई पंचवीस टक्के प्रवेश प्रक्रियेमधून घेतल्या जाते. याचा लाभ काय होतो, तर खाजगी किंवा विना अनुदानित शाळामध्ये प्राथमिक स्तरावर पहिली ते आठवीपर्यंत आपल्या पाल्याला यामध्ये शिकायला मिळते आणि त्यामध्ये कोणत्याही प्रकारची फी भरावी लागत नाही, मोफत ही प्रक्रिया आहे. कारण या C B S E, state board यामध्ये सुद्धा चांगल्या चांगल्या शाळेमध्ये यामधून आपल्या पाल्याचा नंबर लागू शकते. त्यानंतर महत्त्वाचे जे टप्पे आहे, दोन हजार सव्वीस सत्तावीसचं वेळापत्रक जर पाहिलं तर आता सध्यामध्ये शाळा नोंदणी चालू आहे, म्हणजे पालकांसाठी अर्ज प्रक्रिया अजूनपर्यंत चालू झालेली नाही. सत्तावीस तारखेपर्यंत शाळा नोंदणी चालू आहे. त्यानंतर अठ्ठावीसपासून पालकांसाठी अर्ज प्रक्रिया चालू होईल, परंतु त्याची शक्यता आहे ती फरवरी महिन्याच्या पहिल्या आठवड्यातसुद्धा होऊ शकते. आता यामध्ये नंबर कसा लागतो, तर लॉटरी पद्धत आहे. अर्जाची छाननी झाल्यानंतर एन I C मार्फत ऑनलाईन सोडत काढली जाते आणि ज्या विद्यार्थ्याची निवड होते त्यांना एस एम एसद्वारे कळवले जाते. त्यानंतर वयोमर्यादा काय असेल, तर वयोमर्यादा एकतीस डिसेंबर दोन हजार सव्वीस रोजी दोन हजार सव्वीस सत्तावीसच्या शैक्षणिक वर्षासाठी वयाचे निकष खालीलप्रमाणे आहेत. नर्सरी प्ले ग्रुप तीन वर्ष पूर्ण पाहिजे आणि पहिली इयत्तामध्ये जर आपण टाकत असाल तर सहा वर्ष पूर्ण, कमीत कमी सहा वर्ष ते जास्तीत जास्त सात वर्ष पाच महिने पंधरा दिवस ही वयोमर्यादा आहे. त्यानंतर आता कागदपत्र कोणकोणती लागतात या ऑनलाईन फॉर्म भरण्याकरता कागद या प्रवेश प्रक्रियेसाठी कोणकोणती कागदपत्रे लागतात ते पाहू. आवश्यक कागदपत्रे आपण विस्तृत यादी खाली पाहणार. रहिवासी पुरावा, तर रहिवासी पुराव्यामध्ये आपण कोणकोणती कागद देऊ शकतात, रेशन कार्ड, वीज bill, telephone bill, Aadhaar card, किंवा आपण भाड्याने राहत असेल तर रजिस्टर रेंट ॲग्रीमेंट, पहा रजिस्टर रेंट ॲग्रीमेंटच पाहिजे, साधं भाडे करार चालणार नाही, ते रजिस्टर्ड रेंट ॲग्रीमेंट असलं पाहिजे. म्हणजे यापैकी एक पुरावा आपल्याला रहिवासी पुरावा म्हणून देता येईल. जन्माचा दाखला ग्रामपंचायत आणि नगरपालिका किंवा महानगरपालिकेचा जो मिळतो आपला पाल्याचा तो पाहिजे. त्यानंतर उत्पन्नाचा दाखला, उत्पन्नाचा दाखला जर पाहिला तर तहसीलदार स्तरावरील एक लाख रुपयापेक्षा कमी वार्षिक उत्पन्न असलेल्या दाखला केवळ आर्थिक दुर्बल घटकासाठी, एस सी एस टी प्रवर्ग विद्यार्थ्यांना उत्पन्नाच्या दाखल्याची अट नसते. त्यानंतर जातीचा दाखला, जातीचा दाखला तहसीलदार उपविभागीय दंडाधिकारी यांनी दिले जाती दाखला वंचित घटकासाठी हा असतो, हा जातीचा दाखला वंचित घटकांना आवश्यक आहे. त्यानंतर दिव्यांग प्रमाणपत्र जिल्हा शल्यचिकित्सांचे चाळीस टक्के म्हणजे दिव्यांग जर असेल आपला पाल्य तर त्याला जिल्हा शल्यचिकित्साचे चाळीस टक्केपेक्षा जास्त अपंग असलेले प्रमाणपत्र आवश्यक आहे. आता आपल्याला अर्ज भरताना कोणकोणती काळजी घ्यायची आहे हे सुद्धा महत्त्वाचं आहे. तर तुमच्या घरापासून एक किलोमीटर अंतर शाळांना प्राधान्य दिले जाते, त्यानंतर तीन किलोमीटरपर्यंत शाळा आपल्याला निवडता येते. आपल्याला ऑनलाईन फॉर्म भरताना मोबाईल क्रमांक योग्य टाका, त्यामुळे आपल्याला योग्यरित्या त्याचा अपडेट मिळेल. त्यानंतर गुगल मॅपिंग हे सुद्धा यामध्ये खूप महत्त्वाचं आहे. गुगल मॅपिंग हे योग्य टाकलं पाहिजे, नाहीतर आपल्याला जी समिती असते ती समिती चुकीचं जर गुगल टाक गुगल मॅपिंग टाकलं तर आपल्याला रिजेक्टसुद्धा करू शकते. अशा प्रकारचे हे आर टी ई प्रवेश पंचवीस टक्के अंतर्गत थोडक्यात माहिती आहे. आणि अर्जामध्ये चुकीची माहिती भरू नका, योग्य माहिती भरा. योग्य माहिती भरा, आपल्याला समजत नसेल तर जवळच्या ऑनलाईन केंद्रावर जा, जिथे योग्य पद्धतीने फॉर्म भरल्या जाईल. अशा प्रकारची ही थोडक्यात माहिती होती. आवडली असेल तर लाईक करा. धन्यवाद.